सर्व लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे आणि आता फक्त पाच दिवस उरलेले आहेत आणि आपल्या खात्यामध्ये लगेच पैसे जमा होणार आहे. परंतु त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे आणि ती जर केली तरच आपल्या खात्यावर या योजनेचा डिसेंबरचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, बातमी काय आहे तर त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला आपल्या खात्यावर पैसे कसे जमा होणार आहे आणि त्यासाठी नेमकं काय करायचं आहे ते याची माहिती मिळणार आहे. कारण वेळोवेळी आपण या योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे जर आपण हा व्हिडिओ स्किप केला किंवा पूर्ण बघितला नाही तर निश्चितच आपला लॉस होऊ शकतो, आपल्या खात्यावर हे पैसे येऊ शकत नाही. आणि नंतर मग ज्यावेळेस पैसे दुसऱ्या महिला भगिनींच्या खात्यात जमा होतात त्यावेळेस फक्त आपण कॉमेंट्स करून टाकत असता की माझ्या खात्यावर अजून पण पैसे जमा झालेले नाही, परंतु आपणास ज्या काही सूचना दिल्या जातात तर त्या सूचनाचं आपण पालन करत नाही, म्हणून आपल्या खात्यावर हे पैसे जमा होत नाही. तर लाडक्या बहिणींनो, पुढे जे काही सूचना देण्यात आलेल्या आहे या व्हिडिओमध्ये त्या अतिशय महत्त्वाच्या आहे, त्या पूर्ण बघा आणि तो व्हिडिओ बघा तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची आणि तातडीची एक सूचना आहे. तर होऊ शकते लाडक्या बहिणींनो, आपल्या खात्यावर या योजनेचे नोव्हेंबर पर्यंतचे पैसे जमा झालेले असेल तर आपण डिसेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असाल. त्याचबरोबर काही महिला भगिनी अशा आहेत तर त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत जुलैपासून ते ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंतचे कोणतेही पैसे मिळालेले नाही, म्हणजे त्यांचे एकूण पाच हप्ते बाकी आहे, त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. आणि त्याचबरोबर अनेक अशा लाडक्या बहिणी आहेत तर त्यांच्या खात्यावर मात्र दोन हप्ते जमा झालेले आहे आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता जमा झालेला नाही, त्याचबरोबर डिसेंबरचा हप्ता सुद्धा बाकी आहे. तर अशा प्रकारच्या अनेक लाडक्या बहिणी आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर अजून काही लाडक्या बहिणी अशा आहेत की त्यांनी पंधरा ऑक्टोबरला फॉर्म भरलेला आहे, परंतु त्यांचा फॉर्म अजूनपर्यंत मंजूर झालेला नाही किंवा सद्यस्थिती त्या फॉर्मची त्या पाहू शकत नाही. तर सगळ्या लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची सूचना आहे की बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि आपल्याला माहित आहे की वीस तारखेला आता निवडणुका आहे आणि वीस तारखेच्या निवडणुकानंतर तेवीसला या निवडणुकीचा निकाल असणार आहे आणि निवडणुकीचा निकाल लागण्यासाठी साधारणतः आता पाच दिवस उरलेले आहे. म्हणजे लाडक्या बहिणींनो, आता वीस तारखेला म्हणजे दोन दिवसामध्ये निवडणुका होणार आहे सगळ्या महाराष्ट्रभर आणि तेवीस तारखेला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. म्हणजे तीन आणि दोन पाचच दिवस आता बाकी आहे आणि पाच दिवसानंतर लाडक्या बहिणींनो आपल्या खात्यामध्ये या योजनेचे संपूर्ण पैसे जमा होणार आहे. म्हणजे ज्या महिला भगिनींनी बँकेसंदर्भातील सगळी कामे केलेली आहे आणि त्यांच्या खात्यावर याच्या अगोदर काही हप्त्यांचे पैसे जमा झालेले आहे, तर त्यांना काही करण्याची गरज नाही, त्यांना फक्त वेट करायचं आहे, वाट पाहायची आहे आणि तेवीस तारखेनंतर त्यांच्या खात्यावर सहजपणे या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर होऊ शकते अशा काही लाडक्या बहिणी आहे तर त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही, तर त्यांना काय करावं लागणार आहे की सुरुवातीला बघा की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवर जायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर आपल्या फॉर्मची सद्यस्थिती काय आहे, पैसे कशामुळे जमा झालेले नाही, तर त्याचं स्टेटस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे लगेच लॉग इन करा आणि ते स्टेटस एकदा चेक करा आणि चेक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक रिमार्क देण्यात आलेला असेल की कोणत्या कारणामुळे पैसे जमा झालेले नाही, तर ते कारण एकदा बघून घ्या आणि त्यानुसार आपल्या बँक संदर्भातील ते काही प्रॉब्लेम्स आहे तो लवकरात लवकर या पाच दिवसामध्ये आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे, तो सोडवायचा आहे, तरच आपल्या खात्यावर तेवीस तारखेनंतर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. आणि जर आपण तो प्रॉब्लेम सोडला नाही तर आपल्या खात्यावर या योजनेचा एक रुपया पण येणार नाही. आणि आता आपल्याला माहित आहे की शिंदे सरकारने या योजनेसाठीचं जे काही मानधन आहे त्याच्यामध्ये वाढ केलेली आहे. अगोदर हे मानधन दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येत होतं, आता मध्ये त्यामध्ये सहाशे रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे आणि आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आपलं एक काम आहे की बँक संदर्भातील बरेचसे रिमार्क्स आपल्या या वेबसाईटच्या लॉग इन मध्ये देण्यात आलेले आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा तर झालेले होते, परंतु त्यांचं आधार मॅपिंग झालेलं नाही. आणि आधार मॅपिंग कसं करायचं आहे तर आपलं जे काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक करायचा आहे. लिंक केल्यानंतर ते आधारचं मॅ-, मॅपिंग सुद्धा होणार आहे सोबत सोबत. त्यामुळे आपल्याला फक्त आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक करायचंय. ते जर झालं तर आधार मॅपिंग होणार आहे आणि आधार मॅपिंग झाल्याबरोबर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर बऱ्याच लाडक्या बहिणी फक्त चौकशी करत आहे की आधार मॅपिंग कसं करायचं आणि अनेक लाडक्या बहिणींना हेच माहिती नाही आपल्या खात्यावर आलेले पैसे कॅन्सल झालेले आहे. तर त्याची जी काही विविध कारणं आहेत तर त्यामध्ये नंबर एकचं कारण होतं की त्यांचं आधार मॅपिंग नाही, दुसरं कारण होतं त्यांनी केवायसी केलेलं नाही आणि जे तिसरं कारण होतं त्यांचं जे काही बँक अकाउंट आहे तर ते ऍक्टिव्ह नाही, त्याच्यामुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. त्यामुळे ही जी तीन कारणे आपल्याला आपल्या लॉग इन मध्ये जाऊन लगेच कळणार आहे की आपल्या खात्यावर हे पैसे का जमा झालेले नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अगोदरचे हप्ते जमा झालेले आहेत तर त्यांना काहीही करण्याची गरज नाही, त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे सहजपणे जमा होणार आहे. आणि आता लाडक्या बहिणींनो फक्त पाच दिवस उरलेले आहे आणि हे पाच दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे, कारण आता निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कधीही आपल्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे जमा होणार आहे. पण शिंदे सरकारने या संदर्भातील आश्वासनच या निवडणुकीच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना दिलेलं आहे की जसा निकाल लागणार आहे तसे लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही पैसे जमा करणार आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करायची नाही, काळजी करायची नाही. आता पुढील काही पाच दिवसामध्ये आपल्याला बँकेत जायचं आहे आणि जे काही उर्वरित कामे आहे बँकेसंदर्भातील ती कंप्लीट करायची आहे. त्याच महिला भगिनींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा पैसे जमा होणार नाही. तर अशा प्रकारे महत्त्वाचं काम हे अर्जंट करायचं आहे तरच आपल्याला हे पैसे मिळणार आहे. तर यासाठी फक्त पाच दिवसच उरलेले आहे, तर या पाच दिवसामध्ये हे काम करून घ्या तरच आपल्या खात्यावर मागील सात हप्त्याचे पैसे जमा होतील. त्याचबरोबर डिसेंबरचा जो काही एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे तर तो सुद्धा आपल्या खात्यावर सहजपणे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक तातडीची सूचना सर्व लाडक्या बहिणींसाठी होती आणि मला वाटतं या सगळ्या लाडक्या बहिणी हे सगळे काम पुढील पाच दिवसामध्ये करतील, त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर अजूनपर्यंत आपण लाईक केलेलं नसेल या व्हिडिओला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.